घ्या. रिमझिम पाऊस पडत होता, मधीच सुटल्या गारा. आता ऐका, विषय असा आहे की ज्या वेळेला त्या उघड्या अंगानं यमुना तीरा नदीमध्ये आंघोळ करीत होत्या, हे बघा, आपल्या पवित्र जलामध्ये, वाहत्या जलामध्ये आपल्याला उघड्या अंगानं आंघोळ करता येत नाही, ते निषिद्ध मानलं जातं. आणि म्हणून हे जे चुकीचं आहे ते त्यांचे खोड मोडल्याशिवाय त्यांना अक्कल येणार नाही. आणि म्हणून श्रीहरीनं त्यांचे कपडे सगळे कलबावरती लपवून ठेवली आणि वरती हसून गाणं गुणगुणायला लागला. हे की नाही? वरती गात होता, मजा आल्यानंतर आपण कसं गाणं गुणगुणतो म्हणतो ना, खोड मोडायचे असेल तर नंतर बघतात तो काय, वरती श्रीहरीनं कपडे लपवून ठेवली नाही, वरती गाऊन वर मजा केला. साधा विषय कसा घेतो बघा. उघड्या अंगे करता स्नान, वाटलं ना पाहून बर. त्यानं काय केलं, येता हिला येता ही लाजवली, येताच लाजवली. त्यांना आला कपडे खवललं वरती नेऊन ठेवले, येता ही लाजवली, लाजवली ना बघा वरती गाऊन वर सगळं आंघोळीचं बघितल्यानंतर कपडे घालून आता निघायला पाहिजे आपल्या साडे बिडे घालून. मग हा वरती गाणं गुणगुणायला लागला, वरती बघता अरे ह्यानं काम केलं नाही, आहे की नाही? काय केलं, साधं गणित आहे, मी साधी सोपी गवळण मारतोय, पण बघा. उघड्या अंगे करता स्नान, वाटलं ना पाहून बर, येता ही लाजवली ना, येता ही लाजवली ना, येता ही लाजवली ना, बघा मी गाऊन वर. मी धामापूरला गवळण घेतली होती, तुम्हाला युट्यूबला जाता म्हणून चांगले चांगले विषय माझे जातात. सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी, सांगशील, साधे शब्द सांगशील, बरोबर ना, सांगशील कोणी फोडला तो, ह्यानं फोडला का त्यानं फोडला तो, एवढे मजेशीर विषय. सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी, असू दे, तुम्हाला द्यायचं म्हणून एक एक ओळ देऊन जातो. हा, उघड्या अंगे करता स्नान, वाटलं न पाहून बर, येता लाजवली ना, येता लाजवली ना, बघा मी गाऊन वर, येता लाजवली ना, बघा मी गाऊन, बघा मी गाऊन वर, येता लाजवली ना, बघा मी गाऊन वर.
होऊन नग्न झालंय मग्न आंघोळीच्या नादात, उचल होत्या यमुना जळात बघा या आनंदात.
बघा या आनंदात, बघा या आनंदात.
अशी करू नका आंघोळ कितींदा सांगू यांना मी जाऊन बर. अशी करू नका आंघोळ कितींदा सांगू ए यांना मी जाऊन बर. येईल जवलीना, येईल जवलीना बघा मी गाऊन वर. येईल जवलीना बघा मी गाऊन वर.
येईल जवलीना बघा मी गाऊन वर, येईल जवलीना बघा मी गाऊन वर.
जाऊन हळूच वस्त्र पळविली ठेविली कळवावरी, दिसेना वस्त्र किनाऱ्यावरती झाली बया बावरी.
झाली बया बावरी, झाली बया बावरी.
मोडीली खोड गोपींची सारी त्यांची गी उडवून टर. मोडीली खोड गोपींची सारी त्यांची गी उडवून टर. येईल जवलीना, येईल जवलीना बघा मी गाऊन वर. येईल जवलीना बघा मी गाऊन वर.
येईल जवलीना बघा मी गाऊन वर, येईल जवलीना बघा मी गाऊन वर.
ओके.